Audio Jungle. Audio Jungle.
मिरजेत बालगोपालांची दिंडी उत्साहात, आमदार सुरेश खाडेंनी फुगड्या खेळून लुटला आनंद. प्रतिवर्षीप्रमाणे आषाढी एकादशीनिमित्त मिरज शहरात बालगोपालांची दिंडी उत्साहात संपन्न झाली. मिरज विठ्ठल रखुमाई विविध संत साधूंची वेशभूषा करून बालगोपाल उत्साहात दिंडीत सहभागी झाले. शहरातील बारा शाळांमधील सुमारे सातशे ते आठशे मुलामुलींनी दिंडीत सहभागी होऊन दिंडीची शोभा वाढवली. जिल्ह्याचे माजी पालकमंत्री व विद्यमान आमदार डॉक्टर सुरेश भाऊ खाडे यांनीही दरवर्षीप्रमाणे यावर्षी स सपत्नीक दिंडीत सहभागी होऊन मनमुराद आनंद लुटला. दिंडीत आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे सपत्नीक फुगडी खेळत या दिंडीचे हे चाळीस चाळीस वर्ष होते अशा प्रकारे दाखवून दिले. प्रतिवर्षी मिरज शहरात विविध हिंदुत्ववादी संघटनांचे कार्यकर्ते, ज्येष्ठ नागरिक संघाचे सदस्य, महिला मंडळाचे सदस्य आणि विविध शाळातील शिक्षक एकत्र येऊन आषाढी एकादशीनिमित्त बालदिंडीचे आयोजन करत असतात. यावर्षी या दिंडीत आदर्श शिक्षण संस्था, आयडियल इंग्लिश स्कूल, आमदार सुरेश खाडे English school, Khade public school, jubilee कन्याशाळा, महिला विकास करमरकर विद्यालय, नूतन बालविद्यालय, मराठी शिशु मंदिर, आयडियल स्मार्ट स्कूल, प्रताप विद्यालय, R M high school, R E S English school, Miraj high school या शाळांचे सुमारे चारशे ते पाचशे विद्यार्थी व विद्यार्थिनी दिंडीमध्ये मोठ्या संख्येने उत्साहपूर्ण सहभाग घेतला होता. मैदान दत्त मंदिर येथे मिरजेतील इलेक्ट्रिकल कॉन्ट्रॅक्टर महेश चिपलकट्टी व त्यांच्या पत्नी तसेच भाजप युवा नेते अजिंक्य हंबर व त्यांच्या पत्नी यांच्या हस्ते पालखीचे पूजन करून दिंडीची सुरुवात करण्यात आली. यावेळी भाजप संघटन मंत्री मकरंद देशपांडे, भाजप युवा नेते सुशांतदादा खाडे, मोहन वाटवे, माजी नगरसेवक पांडुरंग कोरे, राजेंद्र नातू, बंडोपंत कुलकर्णी, महेश क्षीरसागर, राजू शिंदे, विजय केरीपाळे, संजय धामणगावकर, दयानंद खोत, जितू ढोले, भैया खाडीलकर, गिरीश भट, योगेश शिरगुरकर, श्रीकांत येडूरकर, राजेंद्र पाटील, ए के देशपांडे, अनिल रसाळ, अनघा कुलकर्णी, रुपाली देसाई, प्राची फाटक, सारिका राहुटे, सुप्रिया जोशी यांच्यासह मोठ्या संख्येने कार्यकर्ते, महिला, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. लक्ष्मी मार्केट येथून हिंद हिंदमाता चौक, विद्या मंदिर प्रशाला, शिवनेरी चौक, जिलेबी चौक मार्गे दिंडी ब्राह्मणपुरीमधील श्री कशी काशी विश्वेश्वर मंदिरात येथे दिंडीचा समारोप झाला. सहभागी मुले व मुली, महिला व नागरिकांना प्रसादाचे वाटप करण्यात आले.
महाराष्ट्राचाच काय पण देशाचा आज मोठा सण समजला जाणारी आषाढी एकादशी. आज पंढरपूरमध्ये खेडेपाड्यातून गोर गरीब श्रीमंत सगळे मिळून असे जवळजवळ दहा लाखापर्यंत पब्लिक आज तिथे जमा झाला. आज पांडुरंग माझा देव असा आहे की त्यांना कधी ॲडव्हर्टाईज केली नाही, कधी कोणाला बोलवलं नाही, कोणी काय केलं नाही, पण लाखोच्या संख्येनं माणसं प्रेमापोटी ते जमा होतात.
माझं भाग्य आहे, मीही रात्री गेलो होतो, मीही रात्री अभिषेक करून आलो, सकाळी मी इथं आलो. सालाबाद प्रमाणे आपली बालदिंडी इथं होते आणि बालदिंडीचाही आम्ही इथं आनंद घेतोय, ते आपल्याला आ- सगळ्यांना दिसतच आहे. आज बरेच शाळेची मुलं, बरेच लोक, शाळेची लहान मुलं, शिक्षक, सगळे ज्येष्ठ ज्येष्ठ आदरणीय मान्य सन्मान्य सगळे ह्या दिंडीमध्ये सगळे सामील झाले. आज इथं आज इथं रिंगण तयार झालं. आमच्याकडे घोडा आहे, गाड्या आहे, सगळ्या त्या पद्धतीनं रिंगण जसं होतं, पांडुरंगाचं रिंगण जसं चाकोरीला होतं, तसं हा इथे रिंगण आम्ही तयार केलं आणि मुलांना त्याचा आनंद द्यायचा. निश्चित सगळी मुलं ते जाऊ शकत नाही पंढरीच्या पांडुरंगाकडे, पण इथं त्याचा आनंद त्यांना लुटण्यासाठी केला. मी पांडुरंगाला हात जोडून मी विनंती करेन की माझ्या सर्व जनतेला सुख, समाधान, शांती आणि आरोग्यमय जीवन दे, एवढीच मी माझी प्रार्थना.